Welcome back to new video. तर मित्रांनो, आता सकाळच्या वाजले साडेनऊ. सोपानाने मी चाललो शेतात. आता कांद्याचं जरा आपल्याला काम करायचं आहे, कारण कांद्याचे रोप खूप वाढले, ते आपल्याला दुसऱ्या शेतात लावायचे. जसं की तुम्ही पहिले पण मी व्हिडिओ बनवलेला की आम्ही कांद्यासाठी शेणखत शेतात वाहून घेतो आहे. शेतात पसरवलं शेणखत पूर्ण पसरून वगैरे सर्व झालं आहे. आज आपण जे आजूबाजूची झाडं असतात ते आपल्याला प्रॉब्लेम देत आहे, म्हणजे अडचण येत आहे कांदे लावायला, ते आपण सर्व पूर्ण प्लेन करणार आहोत. तर चला व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा, पुढं खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कसं कांदा लावता,
काय बोलता सोपन भाई?
कसं कांदा लावता ते तुम्हाला दाखवता कसं काय आहे बुवा,
चला आता न- उद्या परवा आम्ही कांद्याचे पण व्हिडिओ बनवणार आहोत. कांदे कशा प्रकारे लावतात, कशा प्रकारे उपटतात,
कसं काय वावर तयार करता, कांद्याचं कसं वावर बांधता ते दाखवता तुम्हाला आम्ही.
सर्व आम्ही दाखवणार आहोत. चला आता डायरेक्ट आपण शेतात भेटूया.
व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो.
चॅनलवर नवी तर सबस्क्राईब मारा, लाईक करा, शेअर करा. चला आता भेटूया डायरेक्ट शेतात. मित्रांनो बघू शकतात, हे आपला शेताचा रस्ता आहे, म्हणजे रस्त्याच्या काटेलाच आपलं शेत आहे आणि हे पूर्ण हायवे आहे. खूप मोठा हायवे मित्रांनो, इथं बघू शकता खूप मोठा हायवे. आणि ते बघा तिकडे एक दोनशे फूटचा पोल्ट्री फार्म पण आहे मित्रांनो, गावातच माणसाचं आहे.
बायपास सुरत आहे, सुरत
आणि हे पूर्ण रोड एकदम मोठा आहे बघा. आपलं शेत आलेलं आहे इथं. आता आपण इथून खालतून उतरू, खालतून उतरून मग आपण पटकन त्या जिथं खत टाकलेलं आहे तिकडे जाऊ आणि जे काय बोरं वगैरे झाडं, काट्यांची झाडं असेल ते आपण पटापट कापू. बघू शकतात का कापायला सामग्री, हत्यारं पण रेडी आहे. एका साईडला कुऱ्हाड आहे, एका साईडला काय आहे
कोयता
कोयता आणि एका साईडला कुऱ्हाड आहे. चला पटापट आपण कापून वगैरे घेऊ आणि उद्यापासून आपल्याला पटापट वावर बांधायचं पण हे करायचं आहे. सोमवारपर्यंत मित्रांनो काय पण करून आपले कांदे लागलेच पाहिजे. चला आता पटापट जाऊया. व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा मित्रांनो.
रोप रे, झाड जमी रे.
तर मित्रांनो फायनली आपण शेतात पोहोचलेलो आहे. आता बघू शकतात हे पूर्ण शेत जे आहे इथं आपल्याला पूर्ण कांदे लावायचे. तर हे चिंचेचं झाड आहे, बघू शकतात इथं चिंचेचं झाड आहे. चिंचेचं झाड मधून जे कॉर्नर कॉर्नरला आहे तिथं ट्रॅक्टरने हे करणार आहोत म्हणून. तर मित्रांनो फायनली आपलं झाड तोडायचं काम चालू झालेलं आहे. बघू शकतात इथं सोपान सर्व कापून कुऱ्हाडने वगैरे सर्व कापतोय.
थोडा दूर आहे चालेल.
बघा, फांदी पूर्ण खालती पडत आहे. बघा बघू शकतात कशा प्रकारे ते तोडताय. तुम्हाला जर शेतीतले कामाचे व्हिडिओ जर आवडत असेल तर मित्रांनो सबस्क्राईब मारा, लाईक करा, शेअर करा. असेच तुम्हाला सबस्क्राईब केल्यावर नोटिफिकेशन येत जाईल मी व्हिडिओ अपलोड केल्यावर. ठीक आहे, व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पटापट आपण तोडून घेऊया. खूप ताकद लागते मित्रांनो, कारण की ते भरपूर मोठं झाड आहे, त्याला तोडायचं म्हणजे खायची गोष्ट नाही मित्रांनो. चला आता पटापट पण आपण सोपानची मदत करूया. तर मित्रांनो फायनली सोपानचं एक झाड तुटून झालेलं आहे. आता आपण त्याला खाली खेचूया. खाली देतोय का झाड?
हम्म?
खाली देतोय? हो, नाही तर त्यालाच फटका मारणार मोठ्याला, डायरेक्ट सर्व तोडून जाईल ना. हो,
बोलाय.
हे बघा मित्रांनो, छोटे छोटे फांद्या लगेच तुटताय, पण ते मोठ्या फांद्या आहेत त्यांना जरा टाइम लागतोय, कारण त्याला ताकद लागते. बघू शकता मित्रांनो, आता एक झाड तुटलेलं आहे. हे बघा दिसतंय तुम्हाला पूर्ण क्लिअर. तर हे पूर्ण झाड मित्रांनो खाली पडेल, तर याच्याने आपल्याला जरा जागा भेटेल, ट्रॅक्टरला पण काय अडचण वगैरे काय होणार नाही. हे बघा किती मोठा झाड आहे ह्यो. झाडाला आपण खेचून आता या साईडला घेऊ, वावरापासून जरा लांब ठेवावं लागेल, कारण की ट्रॅक्टरला काय अडचण व्हायला नको. म्हणून अडचण झाली तर ट्रॅक्टर ट्रॅक्टरवाला पुढं काय चालू शकणार नाही, म्हणून जरा आपण पूर्ण क्लिअर करून घेतोय. त्या साईडला पण मित्रांनो झाड आहे, त्या साईडला पण छोटे छोटे झाड आहे, ते पण आपल्याला तोडायची. चला पहिले हे तोडून घेऊया, नंतर आपण तिकडे जाऊ. तर मित्रांनो हे बघू शकतात, हे नखरावाली तुमच्या इथं पण भेटते का तर कमेंटमध्ये सांगा. एक रुपयाला एक भेटते, म्हणजे याच्यामध्ये सुपारी असते, गोड सुपारी, ते म्हणजे टाइमपासला बरं असतं. आता सोपानला एक सुपारी देऊ, तो पण पटापट काम चालू करू. चला ये ये रे, चला सोपानला देऊन टाकले आपण, आता तो एक खाईल, मी एक खातो आणि पटापट आपण काम चालू करून देऊया. तर मित्रांनो बघू शकता ते कसं तोडलेलं आहे, ते पूर्ण <clears throat> कमजोर झालेलं आहे. आता त्याला अजून जरा फटके मारून ते पूर्ण खालती तुटून जाईल. त्याला भरपूर मोठं ते झाड होतं, हे बघा कशा प्रकारे ते तोडून तोडून खालती येते. हळूहळू त्याला मारलं तर अजून पूर्ण खाली येईल मित्रांनो. हे बघा बघू शकता सोपान पण वरती तोडतोय. खूप मेहनत काम आहे मित्रांनो. हे बघा कशा प्रकारे पूर्ण झाड तुटलेलं आहे बघा, बघू शकता. एवढं आता आम्ही येऊन तोडलेलं आहे झाड.
हे बघा मित्रांनो कशा प्रकारे तुटलेलं आहे बघा, बघू शकता तुम्ही. सोपानवरतून अजून फांद्या तोडतो, एवढ्याने काही काम होणार नाही मित्रांनो, कारण की भरपूर मोठा झाड आहे आणि त्याचे पण फांद्या भरपूर मोठ्या आहे आणि ते भरपूर अडचण देत आहे. चला आता आपण हे फांदीला या साईडला घेऊया आणि त्याच्यावर अजून अजून दुसरी एक फांदी येईल तुटलेली, म्हणून तिला या साईडला घेऊया की अडचण नको व्हायला. चला तर ही फांदी या साईडला घेऊया आपण. तर मित्रांनो अर्धा तास झाला आमचं तोडून वगैरे सर्व झालेलं आहे. आणि तिकडे बघू शकता मित्रांनो ट्रॅक्टर पण आलं आहे आपलं. त्या साईडच्या वावर शेतातून ते चालू करणार आहे. तिथपर्यंत आपलं तिथं जेवढं पण आहे तेवढं कट करून आपण त्यांना दुसरीकडे घेऊन जाऊ. तिथपर्यंत इथं पण पूर्ण सपाट होऊन जाईल. तर अशी ट्रॅक्टर इथं येईल लोटा मारायला. हे बघा बघू शकता तिकडं चालू आहे. ट्रॅक्टरकडे जाऊ, तुम्हाला पूर्ण दाखवतो कशा प्रकारे ते पूर्ण मातीला चुरा करून टाकतं, घाणला पण चुरा करून टाकतं. तर चला आता आपण जेवढं पण इथं कापलेलं आहे त्यांना साईडला घेऊ आणि ट्रॅक्टरकडे जाऊ. चला
इधर है, हो गया अपना काम कंप्लीट.
चला मित्रांनो, आपलं जेवढं ते मध्ये अडचण येतं तेवढं सर्व कापून वगैरे झालेलं आहे. आता ट्रॅक्टरला काही अडचण येणार नाही आणि आपलं पण मारून पटापट होऊन जाईल.
हा हा इकडे इकडं
हे बघू होऊ शकता सोपान झाडावर चढलेला आहे, आता तो झाडावरून उतरेल आणि दोघं मिळून हे पटापट त्या साईडला घेऊया. जेवढं जेवढं कापलेलं आहे आपण म्हणजे तोडलेलं आहे. तसं उतर सोपान खाली.
उतरू
मंगराय
येऊ घे कुराळा
कुऱ्हाड बघू शकता की कुऱ्हाडने तोडण्यात आलेलं आहे. बघू शकता किती मोठे मोठे झाडं होते मित्रांनो.
लावू की आपण ते.
भरपूर अडचण करत होते म्हणून ट्रॅक्टरला पण काय जमत नव्हतं इथं हे करायला, म्हणून आम्ही डायरेक्ट तोडूनच टाकलं आहे. हे बघू शकता वरचं पूर्ण आजूबाजू सर्व प्लेन झालेलं आहे. तर आपण या सा हे सर्व तुटलेले झाड आहे त्या साईडच्या वावरात टाकू आणि जेव्हा हे झाडं वगैरे सुकले तर याचे आपण लाकडं बनवून घरी घेऊन चुल्यावर काम येईल. चला पटापट आपण त्या साईडला घेऊन जाऊ आणि जाऊ ट्रॅक्टरकडे. तर चला मित्रांनो, आपलं तोडून वगैरे सर्व झालेलं आहे, तर आपण ट्रॅक्टरकडे जाऊ. हो ट्रॅक्टरचा पूर्ण पूर्ण व्हिडिओ दाखवतो कसं काय ते लोटा मारताय आणि पूर्ण मातीला ते चुरा करून टाकतो ना, सांगा जरा.
एक नंबर भुगा जसा आपलं धुवा धुवा कसा असं करून टाकते एकदम बारीक.
म्हणजे मित्रांनो त्याच्या आतमध्ये मशीन लागली असते एका प्रकारच्या मशीनने पूर्ण पाताने जे पण असे
त्याच्या आती जर काय सापडलं ना मोडून टाकेल ते, भुगा करून टाकेल हो.
गवत गवत म्हणा, मातीचे मोठे खडे म्हणा, ते आलं ना पूर्ण चुरा करून टाकतो, एवढे पावर असते त्याच्यामध्ये. ते सर्व झाल्यावर मग आपण उद्या आपण शेत बांधणार आहोत कांद्यासाठी. कांद्यासाठी शेत बांधून झालं तर मग लगेच आपण पटापट कांदे लावून घेणार आहोत.
हो हो आली आली माचीस आणली रे.
चला तर मित्रांनो, आता आपण आलो ट्रॅक्टरकडे. तिथं ट्रॅक्टरने लोटा मारलं जात आहे, तिथं आता आपण आलेलो आहे. बघू शकतात पूर्ण उबड खाबड शेत आहे. त्या शेतला पूर्ण ट्रॅक्टर लोटा मारून पूर्ण प्लेन केलं जात आहे. तर बघू शकतात मित्रांनो, या साईडला शेत कसं आहे आणि या साईडला लोटा मारलं शेत कसं पूर्ण प्लेन होतं आहे. जे पण काय गवत, मातीचे मोठे खडे जे काय आहे ते सर्व पूर्ण मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे ते मारले जाते. पूर्ण शेत मित्रांनो प्लेन करून टाकलेलं आहे. हे बघा, असंच करून करून आपल्या तिकडचे एक दोन तीन पाच असे पाच शेत आहे, तिथं पण पूर्ण सगळीकडे मारायचं आहे कांदा लावायला. हे बघा मित्रांनो, पक्षी पण एकदम उडत आहे मस्तपैकी. एकदम सुंदर वातावरण, शहरापेक्षा तर एकदम नॅचरल वातावरण, काय प्रदूषण नाही, काय नाही, आवाज नाही, काय नाही, एकदम शांतता आहे मित्रांनो. आणि इकडे बघू शकता शेंगा लावलेला आहे आणि तिकडे आपले कांदे लावले, ते जे रोप त्यांचे मोठे झालेले, ते रोप मोठे झाल्यानंतर आपण या साईडला आपण कांदा लावणार आहोत. चला बघू शकता मित्रांनो, पूर्ण सोनालिकाचं आहे.
पकड पकड पकड.
मित्रांनो बघू शकता जो चुरा काढला जात आहे. हे बघा, जे आतमध्ये ऑरेंज ऑरेंज आहे, त्याच्या आतमध्ये पूर्ण पाते लागलेले धारदार, त्यामध्ये जर माती वगैरे काय पण गेले वस्तू ते पूर्ण चुरा करून टाकते. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे ते मारले चाललंय. हे बघा, चला मित्रांनो, आता ट्रॅक्टर वगैरेच आपण बघून वगैरे झालेलं आहे.
चला.
आता आपण जे चिंचेचं झाडाचं झाड तोडलेलं जे आपल्याला आतमध्ये अडचण बनत ते ते आपण आता शेतातच राहिलं, आता आपण त्या साईडला करूया त्याला, कारण की ट्रॅक्टर तिकडे पण येणार आहे लोटा मारायला. चला पटापट जाऊन आपण ते तिकडची झाडं दुसरीकडे टाकूया. तर मित्रांनो बघू शकता, हे खूप मोठे मोठे झाड आहे म्हणून ते उचलता येत नाही आणि असं सरकून पण होत नाही.
चिंच लावली ना रे, चिंच
तर त्यांना आम्ही जरा छोटे छोटे तुकडे करून तिकडे घेऊन जातो. चला आता पटापट छोटे छोटे तुकडे करूया, कारण की ट्रॅक्टर पण इथे यायला रेडी आहे.
चिंच चिंच नाही खाता का चिंच?
गेले
देख सकते हैं दोस्तों, Harshal पूरा किसान जैसा काम कर रहा है अभी. उसकी मेहनत उसके रंग लाएगी दोस्तों. लाइक करने का, सब्सक्राइब भी करने का दोस्तों. बहुत मेहनत कर रहा है लड़का, देखो. अभी रुको, दो मिनट में वो, वो लकड़ी को तोड़ डालेगा अभी पूरा, देख सकते हैं.
तर मित्रांनो, फायनली आता दहा वाजता आपण ट्रॅक्टरचं चालू केलेलं काम, म्हणजे ट्रॅक्टरने दहा वाजेपासून पूर्ण लोटा मारायला चालू केलेला. आता पूर्ण बारा वाजायला आले. आता आपले पूर्ण आजूबाजू जे पण ते बघू शकतात आपण, जे पण काय एक्स्ट्रा गवत होतं ते मध्ये येत होते, ते आपण तोडून टाकले. हे बघू शकतात. हे बघा मित्रांनो, हे जे आहे छोटे छोटे गवत आणि छोटे छोटे बोराचे झाड, त्यांच्या काट्या वगैरे सर्व असतं, पण आपण प्लेन करून टाकलं आहे. आणि तिकडं आपलं पूर्ण एकदम लास्टवाला शेतात ट्रॅक्टर चालतंय. तेवढं झालं की मग ट्रॅक्टर घरी निघून जाईल आणि आपलं काम कंटिन्यू करूया. चला, व्हिडिओसोबत कंटिन्यू मित्रांनो, व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा. पुढं अजून तुम्हाला इंटरेस्ट इंटरेस्टिंग व्हिडिओ बघायला भेटतील. असं तुम्हाला शेतीचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा शेतकरी राजाला मित्रांनो. चला, आता भेटू नेक्स्ट पार्टमध्ये. तर मित्रांनो, फायनली आपलं सर्व लोटा मारून झालेला आहे. आता बघू शकतात की कशा प्रकारे लोटा पूर्ण शेतला प्लेन करून टाकलेलं आहे. अगोदर पूर्ण खदडमदड वरती खालती शेत होतं, आता पूर्ण प्लेन करून टाकले जमीनला. आता याच्यावर आपण उद्या अशी पट्टी मारणार आहोत, कारण की इथं कांदे लावायचे, इथं एक लावायचं आहे, तिकडं तिकडं तिकडं, सगळीकडे कांदे लावायचे आपल्याला. तर ठीक आहे, ट्रॅक्टरचं पण आपलं काम झालेलं आहे. आता तेवढं मारून पण ट्रॅक्टर निघून जाईल आणि आता आपण डायरेक्ट जाऊ घरी जेवायला. चला, तर व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. असे तुम्हाला रोज व्हिडिओ भेटत जातील. चला, आता आपण जाऊ डायरेक्ट घरी जेवायला. जेवण करून वापस आपण घरी येऊ. चला.